नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, आता शेतकरी मित्रांना डिजिटल स्वरूपाच्या सेवा ह्या प्रदान करण्यात येत आहेत. मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की आपण पीक पाहणी करतो, ही एक डिजिटल सेवा आपल्याला अवलंब करावा लागत आहे. तर मित्रांनो, आता तुम्ही बघतच आहे की सातबाऱ्यावरती करणार करण्यात येणारी नोंद देखील आपल्या डिजिटल स्वरूपातच करण्यात येत असते. तर मित्रांनो, यामध्येच काही बदल करून आपण या ठिकाणी आपल्या सातबाऱ्यावरती जी काही बदल झालेला आहे हा बदल आपल्या मोबाईलवरती मेसेजद्वारे कळवण्यात येणार आहे. ह्यासाठी एक नवीन प्रोसेस सुरू करण्यात येणार आहे. नवीन पोर्टल जे आहे हे सुरू करण्यात आहे करण्यात येणार आहे. तर काय आहे सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये बघणार आहे. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जवळची बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार आहेत. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. तर मित्रांनो, हे नोटिफिकेशन अपडेशन ते जे पोर्टल आहे हे एक नवीन पद्धतीचे जे पोर्टल आहे हे सुरू करण्यात येणार आहे. मित्रांनो, यामध्ये काय होणार आहे तर जे काही शेतकरी मित्राच्या सातबाऱ्यावरती जो बदल होणार आहे हा बदल जो आहे हा शेतकरी मित्राच्या जो काही रजिस्ट्रेशन जे मोबाईल नंबरने केलेला आहे ह्या मोबाईल नंबरवरती मेसेजद्वारे कळवण्यात येणार आहे आणि ह्यासाठी हा नवीन पोर्टल सुरू करण्यात येणार आहे. यामध्ये जे काही फेरफार बदल असतील, काही नोटीस, काही शेतकरी मित्रांना संदेश द्यायचा असेल, हे जे बदल जे आहेत हे शेतकरी मित्रांना मेसेजद्वारे कळवण्यात येणार आहेत. आणि मित्रांनो, याच्यासाठी नोटिफिकेशन अपडेशन पोर्टल जे आहे हे पोर्टल भूमिलेख यांच्या माध्यमातून आता हे पोर्टल तयार करण्यात येत आहे. आणि मित्रांनो, लवकरच हे पोर्टल जे आहे हे सुरू करण्यात येणार आहे. यासाठी तुम्हाला एक नवीन युजर I D password बनवण्यासाठी तुम्हाला सांगितले जाईल. तसे मित्रांनो, हे यालाच प्रोफाईल असेही सांगितले जाते. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला एक मोबाईल नंबर आणि ईमेल I डीची गरज पडणार आहे. मित्रांनो, हे ईमेल I D आणि मोबाईल नंबर तुम्ही त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन एकदा काय केले की तुम्हाला त्या मोबाईल नंबरवरती किंवा ईमेल I डीवरती तुमच्या सातबाऱ्यावरती जो काही बदल झालेला आहे, उदाहरणार्थ फेरफार असेल, बँकेचे बोजा चढवलेला असेल किंवा इतर जी काही सातबाऱ्यावरती तुम्ही नोंद केली असेल, या नोंदचा तुम्हाला डायरेक्ट एस एम एसद्वारे तुमच्या मोबाईलवरती हा बदल जो आहे काय झालेला आहे हा बदल तुम्हाला कळवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा महत्त्वपूर्ण एक बदल होणार आहे. तर मित्रांनो, हे पोर्टल लवकरच सुरू करण्यात येणार आहे आणि हे पोर्टल सुरू झाल्यावरती आपण यावरती कशा प्रकारे प्रोफाईल किंवा आपला युजर I D password बनवायचा आहे हे आपण एका व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की कळवा. आतापर्यंत चॅनेलला सबस्क्राईब नसेल करेल सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओत एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.